प्रत्येक शहरात अशी काही लोक असतात जे फक्त ट्रेंड्स फॉलो नाही करत, तर ते ट्रेंड्स घडवतात. काही लोक शहरं घडवतात, काही सौंदर्य, काही तुमचं आरोग्य आणि काही तुमची आभूषणं. आणि अशाच लोकांना आज आपण भेटणार आहोत. Hi, this is RJ Tiya आणि आम्ही घेऊन येत आहोत Changemakers. नमस्कार, चेंज मेकर्समध्ये तुमचं स्वागत आहे. मी RJ टिया आणि आज माझ्यासोबत आहे डॉक्टर नितीन बोरसे, जे आहेत gastroenterologist and the owner of Apex Wellness Hospital. तर सर, सगळ्यात आधी तुमच्या आजपर्यंतच्या प्रवासाबद्दल जाणून घ्यायला आवडेल.
प्रवासाबद्दल म्हणजे मी पहिल्यांदा डॉक्टर कसा झालो, तर डेफिनेटली माझ्या आईवडिलांचीच इच्छा होती की मी डॉक्टर व्हावं, because rest of माय म्हणजे माझे ब्रदर आणि सिस्टर सगळे इंजिनियर आणि प्राध्यापक असे आहेत आणि they badly wanted me to be a doctor. My parents badly wanted me to be a doctor. तर मग म्हणून मी ॲक्च्युली वैद्यकीय क्षेत्रात आलो आणि पुढे मग माझी प्रॅक्टिस 2001मध्ये मी एका छोट्याशा क्लिनिकपासून चालू केली आणि over a period of time I realized की आपल्याला एक हॉस्पिटल सुरू केलं पाहिजे आणि then the journey started. आणि त्यावेळी विचार आला की डॉक्टरनी कॉर्पोरेट स्वरूपाचं हॉस्पिटल का नाही सुरू करावं, आणि म्हणून मी आणि माझे सहकारी डॉक्टर शैलेश बोंदाडे यांनी हा विचार केला की आपण अशी एक एस्टॅब्लिशमेंट किंवा असं एक हॉस्पिटल सुरू करावं की जिथे आपण अंडर वन रूफ सगळ्या स्पेशालिटीज लोकांना अवेलेबल करून द्याव्या, ते पण अफोर्डेबल कॉस्टमध्ये. आणि सगळ्या स्पेशालिटीज अंडर वन रूफ मिळणं हे थोडंसं कॉर्पोरेट क्षेत्रात पण तेव्हा नव्हतं, कारण आमच्या हॉस्पिटलमध्ये right from gastroenterology unit, oncology unit, म्हणजे रेडिएशन युनिटसुद्धा आहे, कॅथलॅबसुद्धा आहे, नेफ्रॉलॉजी म्हणजे डायलिसिस युनिटसुद्धा आहे, नंतर आर्थोपेडिक्सचं रोबोटिक युनिटसुद्धा आहे. तर अशा प्रकारे जे कॉर्पोरेट हॉस्पिटलमध्ये पण एका रूफखाली एवढ्या सुविधा नाही आहेत, अशा प्रकारचं हॉस्पिटल आम्ही सुरू केलं आहे. साधारणपणे 2020मध्ये आम्ही ह्या एस्टॅब्लिशमेंटमध्ये शिफ्ट झालो आणि तेव्हापासून हळूहळू मग हे बिल्ट होत गेलं आणि it was a really satisfying, म्हणजे खूप समाधानकारक जर्नी होता. मध्ये मध्ये अडचणी आल्या, पण सगळ्यात महत्त्वाचा माझ्या पेशंटचा, आमच्या पेशंटचा आमच्यावरचा विश्वास, आमच्या फॅमिलीचा सपोर्ट आणि आमचे सहकारी, माझा स्टाफ, या सगळ्यांच्या मदतीने हा जर्नी सुखकर झाला असं मी म्हणू शकतो. आणि अजूनही आम्हाला पुढे बरीच वाटचाल करायची आहे.
परंतु सर, या सॅटिस्फॅक्शनच्या आधी बरेचसे प्रॉब्लेम झाले असतील, त्यावर तुम्ही ओव्हरकम कसं केलं?
डेफिनेटली कुठल्याही याच्यात म्हणजे एस्टॅब्लिशमेंट तुम्हाला उभी करायची असेल तर सगळ्यात महत्त्वाचं इन्फ्रास्ट्रक्चर आणि तिथे काम करणारी लोक, फायनान्शियल आणि टीमचे हर्डल्स असतात, तेवढी चांगली लोकं मिळणे. आणि सुदैवाने आम्हाला दोन्ही गोष्टींना फार अडचणी येऊ आलेल्या नाहीत.
तर सर, ज्या प्रोफेशनच्या मदतीने तुम्ही लोकांची मदत करतायत ते गॅस्ट्रोएंट्रोलॉजी या प्रॅक्टिसबद्दल जाणून घ्यायचं आहे.
गॅस्ट्रोएंटरोलॉजी आमची ही जी ब्रांच आहे ती पोटाच्या विकाराबद्दल डील करते. राईट फ्रॉम तुमची अन्ननलिका, जठर, छोटं इंटेस्टाईन, मोठं इंटेस्टाईन, लिव्हर, पँक्रियाज, स्प्लीन ह्या सगळ्यांच्या संबंधित आजार जे असतात, we deal with those illnesses. सगळ्यात मेन आमची ब्रांच असते याच्यातली ती म्हणजे GI endoscopies, दुर्बिणीद्वारे करायच्या
शस्त्रक्रिया.
शस्त्रक्रिया, प्रोसिजर्स. मग ह्या एंडोस्कोपीने आम्ही निदान पण करतो आणि त्याच्याद्वारे उपचार पण करतो. पेशंटला कुठेही कटिंग वरती कुठेही इन्सिजन न देता आपण एंडोस्कोपने खूप मोठ्या मोठ्या प्रोसिजर्स आता करू शकतो. मोठे ट्युमरसुद्धा आपण जे खूप पसरलेले नाहीत ते एंडोस्कोपीने काढू शकतो. सगळ्या मेडिसिनच्या ब्रांचेसमध्ये प्रचंड ॲडव्हान्समेंट झाल्यात आणि that is but expected आणि ते होणंच गरजेचं आहे.
ऑब्वियस.
त्याच्यामुळे पुढे पुढे पेशंटची लाईफ अत्यंत सुखकर होते, त्याची ट्रीटमेंट सोपी होते आणि त्याचे रिझल्ट्स पण आपल्याला चांगले मिळतात.
नक्कीच. Thank you sir, thank you so much.
Yes, welcome.
नमस्कार, Change Makers मध्ये तुमचं स्वागत आहे. मी RJ टिया आणि आज आपल्यासोबत आहेत cancer specialist doctor Shailesh Bondarde from Apex Wellness Hospital. Hello sir.
नमस्कार.
सर, सगळ्यात आधी तर तुमच्या आजपर्यंतच्या प्रवासाबद्दल जाणून घ्यायला आवडेल की असा तो कोणता मोमेंट होता जेव्हा तुम्हाला वाटलं की मी या फील्डमध्ये करिअर केलं पाहिजे?
ॲक्च्युली MD medicine pass केल्यानंतर 1997मध्ये जेव्हा मी नाशिकला यायचं ठरवलं त्यावेळेस कॅन्सरवरती उपचार करणारे खूप कमी फिजिशियन्स किंवा डॉक्टर्स होते आणि पूर्ण नॉर्थ महाराष्ट्रामध्येही एक मोठा वॉईड होता की जिथे कॅन्सरवर उपचार करणारे कोणीच डॉक्टर नाही. आणि त्या अनुषंगाने मला माझे तिथले गाईड डॉक्टर दिलीप कदम यांनी गाईड केलं की आपण कॅन्सर स्पेशालिटीमध्ये काम केलं पाहिजे आणि त्या संदर्भाने मी नंतर टाटा मेमोरियल हॉस्पिटल जॉईन केलं आणि तिथून कॅन्सर फेलोशिप केली.
तर सर, तुम्ही ज्या प्रोफेशनमध्ये काम करत आहात त्याच्यामध्ये बऱ्याच वेळा अशी एखादी घटना घडते ज्यामुळे तुम्हाला स्वतःवरती प्राऊड फील होतं, तर तुमच्या आजपर्यंत जर्नीमधली अशी एखादी घटना?
कॅन्सरच्या पेशंट्सवर उपचार करताना असे बरेचसे रुग्ण असतात जे तुमच्या मनात ठसा करून जातात की आपल्याला एक्सेप्शनली काही लोकांचा चांगला रिस्पॉन्स मिळतो किंवा एक्सेप्शनली काही लोकांचा वाईट रिस्पॉन्स मिळतो. तुमच्या प्रश्न विचारल्यानंतर माझ्या डोळ्यासमोर येतो एक पेशंट ज्याला स्टेज 4 लंग कॅन्सर होतात.
आणि नॉर्मली ज्या काळी मी त्यांना बघितलं होतं त्यावेळेस नॉर्मली कॅन्सर लंगचे पेशंट्सचं आयुष्य 6 महिने किंवा 9 महिने असायचं, तर हा पेशंट 18 वर्ष जगला होता. त्याचबरोबर आजकाल मी बरेचसे फॅमिलियल कॅन्सर्स बघतो, म्हणजे एकाच फॅमिलीमध्ये 7-8 पेशंट्स असतात. मी आता 25 वर्षापासून हा आजार ट्रीट करतो, त्याच्यामुळे असे बरेच फॅमिलीज आहेत ज्यांच्या मी जे पेशंट्स आत्ता मी ट्रीट करतो आहे त्यांच्या आईलासुद्धा मी ट्रीट केलेलं आहे. सो याचं प्रमाणसुद्धा फॅमिलियल कॅन्सरचं वाढत चाललं आहे, आपण हेरिडेटरी कॅन्सर्स म्हणतो. आणि I think screening is a must for them.
Sir, तुम्ही आता कॅन्सर स्क्रीनिंगबद्दल म्हणालात, तर कॅन्सर स्क्रीनिंग म्हणजे नेमकं काय आणि ती कुणी करावी, काय वाटतं?
Unfortunately screening is a big failure all across globe. कारण स्क्रीनिंग जेव्हा आपण म्हणतो त्यावेळेस कुठलेही लक्षणं नसताना आपण डॉक्टरांकडे जाऊन तपासणी करणे ह्या कन्सेप्टला आपण स्क्रीनिंग म्हणतो. आणि कोणालाही काहीही त्रास नसताना सुद्धा डॉक्टरांकडे जाण्याची कल्पना कोणाला करवत नाही, त्यामुळे स्क्रीनिंग is a failure. जसं मी तुम्हाला सांगितलं, हेरिडेटरी कॅन्सर्स यांनी 100% स्क्रीनिंग केलीच पाहिजे. त्याचबरोबर 50च्या पुढे जे असतील, स्त्रिया असो किंवा पुरुष असो, यांनी रिस्क फॅक्टरच्या अनुसार तपासण्या करून घेतल्या पाहिजे, स्क्रीनिंग करून घेतलं पाहिजे. स्त्रियांमध्ये मॅमोग्राफी आहे, पॅप्समियर्स आहे, पुरुषांमध्ये PSA testing आहे, कोलोनोस्कोपीज आहे. जर आपल्या फॅमिलीमध्ये कुठल्या प्रकारचा कॅन्सर असेल तर अशा कॅन्सरची तपासणी आपण 40तसुद्धा सुरू करतो.
सर, इतकी वर्ष झाले तुम्ही यामध्ये काम करतायत, पण तुमच्या फॅकल्टीमध्ये एखादी अशी जुनी स्क्रीनिंग जी तुम्हाला चेंज करावीशी वाटते किंवा एखादी जुनी प्रथा तुम्हाला चेंज करावीशी वाटते?
ॲडव्हान्स्ड कॅन्सरसाठी जो खर्च लागतो तो जास्ती लागतो. अर्ली डायग्नोज झाल्यानंतर जो खर्च लागतो तो कमी लागतो आणि बरे होण्याचं प्रमाण पण जास्ती असतं. सो यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे अवेअरनेस, की कॅन्सरचे सिम्पटम्स काय, लक्षणं काय आहेत, जेणेकरून त्यांना लवकर डॉक्टरांकडे येता येईल. आणि लवकर जर निदान झालं, अर्ली स्टेजमध्ये जर निदान झालं तर हे पेशंट्स क्युअर पण होतात आणि यांना खर्च पण कमी लागतो. सो I think हे सगळ्यांमध्ये ही माहिती जाणं गरजेचं आहे.
डॉक्टर, आत्ता खूप दिवस झाले पण ह्या गोष्टीची सगळी लोक चर्चा करतात की डॉक्टरांचं प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि बरेचसे ॲस्पायरिंग स्टुडंट्स आहेत ज्यांना डॉक्टर बनायचं आहे. सो अशा ॲस्पायरिंग स्टुडंट्सला तुम्ही काय मेसेज द्याल?
मला असं वाटतं की patience is a key to success. If you talk about journey as a doctor, be patient, be true to your profession. जर आपण खरे बोललात आणि आपण पेशन्स ठेवलात तर you will definitely succeed.
Thank you sir, thank you so much.
Thank you so much.
नमस्कार, मी RJ टिया. Change Makers तुमचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत managing partner of Malvi group Vivek Malvi sir. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, सगळ्यात आधी तर मला हे जाणून घ्यायला आवडेल की या प्रवासाची सुरुवात कशी झाली?
प्रवासाची सुरुवात म्हणजे मी लहान असताना साधारण 10-11 वर्षाचा असेल मी, तेव्हा माझ्या घरासमोर एक साईट चालू होती. ती बघून मला तेव्हापासून इन्स्पिरेशन आलं की आपण या फील्डमध्ये बिझनेस करायला पाहिजे किंवा आपल्याला हे आवडतंय असं. मग तेव्हापासून मी माझ्या मनात असं पक्कं ठेवलं होतं की आपल्याला याच क्षेत्रामध्ये जायचं. तेव्हा लहान असताना याला सिव्हिल इंजिनियर, आर्किटेक्ट काय म्हणतात हे काही कळत नव्हतं, पण या क्षेत्रात जायचं असं तेव्हापासून पक्का होतं. 10-11 वर्षाचा होतो तेव्हापासून.
सर, जेव्हा तुम्ही बिझनेस सुरू केला तेव्हा तो स्टार्टअपच होता, सो तुमच्यासाठी बरेच प्रॉब्लेम्स असतील, त्यांना तुम्ही ओव्हरकम कसं केलं?
हो, सुरुवातीला माझा काही ट्रॅडिशनल बिझनेस नव्हता की माझ्या फॅमिलीकडनं मला आलेला. मी स्वतः नवीन सेट केला होता. त्याच्यामुळे मला सुरुवातीला नवीन कामं पटकन मिळत नव्हती, सगळी छोटी छोटीच कामं मिळायची. तेव्हा मग माझ्या क्वालिटी मी सोडली नाही कधीच. चांगल्या क्वालिटीचं काम केलं, सगळ्यांशी व्यवहार चांगले ठेवले, त्याच्यामुळे माझ्याकडे कस्टमर ॲटोमॅटिक रिपीटेडली आले आणि आता 27 वर्षाच्या प्रवासामध्ये चांगल्यापैकी कस्टमर बेस तयार झालेला आहे माझा.
सर, मालवी ग्रुपची टॅगलाईनच आहे, सोन्यासारखं घर तुमच्यासाठी. तर हे सगळ्या ग्राहकांसाठी ही टॅगलाईन जस्टिफाय कशी होते?
बरोबर. आम्ही आमच्या बांधकामाच्या प्रत्येक स्टेजवर फ्लॅट, बिल्डिंग्स जे काही असेल त्याच्यामध्ये आम्ही प्रत्येक स्टेजला क्वालिटी चेक ठेवतो आमच्या प्रत्येक गोष्टीमध्ये. त्याच्यामुळे ते कस्टमरला कायम पीस ऑफ माइंड देण्याचा आमचा नेहमी प्रयत्न असतो आणि तो 100% आम्ही पीस ऑफ माइंड डिलिव्हर करतो. त्याच्यामुळे आमच्याकडे रिपीटेड कस्टमर येत असतात आणि बऱ्याचशा प्रोजेक्टवर, ऑलमोस्ट सगळ्याच प्रोजेक्टवर ॲडव्हान्स बुकिंग होतं आमच्याकडे.
सर, मालवी ग्रुपचे बरेच प्रोजेक्ट सुरू आहेत, पण नवीन प्रोजेक्ट्स, अपकमिंग प्रोजेक्ट्स काय?
हो, नवीन आता नाशिकमध्ये म्हणायला गेलं तर पाईपलाईन रोडला प्रोजेक्ट आहे. एक नवीन लॉन्च आमचं नवशा गणपतीजवळ आहे आणि पुण्यातही लवकरच आमचे 2 प्रोजेक्ट चालू होत आहेत. त्याच्यामध्ये एक पूर्ण कमर्शियल बिल्डिंग आहे आणि एक रेसिडेन्शियल पण बिल्डिंग आहे आणि पुण्यातल्या एकदम टॉप लोकेशनला चालू होत आहेत आमचे प्रोजेक्ट.
सर, मालवी ग्रुपच्या अंतर्गत आपण कोणती कोणती कामं अजून करतो?
मालवी ग्रुपच्या अंतर्गत आम्ही एक तर बिल्डरशिप आहे, तर बिल्डरशिप हा एक प्रकार झाला आहे आणि आम्ही अनेक वर्षापासून कन्स्ट्रक्शन कॉन्ट्रॅक्टच्या पण फील्डमध्ये आहे. तर त्याच्यामध्ये आम्ही फार्म हाऊस कन्स्ट्रक्शन, इंडस्ट्रीयल बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शन, टर्नकी इंटेरियर्स, बंगलो कन्स्ट्रक्शन अशाही प्रकारची सगळी कामं करत असतो आणि त्याच्यामधून आमच्याकडे रिपीटेड कस्टमर येत राहतात चांगल्या क्वालिटीचे आणि व्यवस्थित काम चालू आहे. आणि नाशिकमधले नामांकित आर्किटेक्ट आहेत बऱ्यापैकी, त्यातले नाशिकचे एकदम वेल नोन आर्किटेक्ट आहेत धनंजय शिंदे सर, त्यांच्याबरोबर पण मी काम करत असतो. त्यांच्या प्रोजेक्टचं मी एक्झिक्युशनचं आणि कॉन्ट्रॅक्टवर काम करत असतो. त्यामुळे माझ्या क्वालिटीला आणि सरांच्या डिझाईनमुळे मला खूप चांगलं एक्सपोजर मिळत असतं.
सर, इतकी वर्ष झाले तुम्ही ह्या व्यवसायामध्ये आहात आणि आत्ताची जनरेशन जी आहे ती रिस्क घ्यायला खूप घाबरते. सो एका वेळी तुम्ही पण रिस्क घेतली होती, सो आमच्या जनरेशनसाठी तुम्ही तुमच्या विजडममधून काही मेसेज देऊ शकाल?
बरोबर, 100%.
प्रत्येकाने आपली क्वालिटी ही सोडायला नको. आपण बेस्ट क्वालिटीचं आपल्याकडनं 100% दिलं तर आपल्यावर लोक विश्वास ठेवतात आणि एक छान आयडिया घेऊन आणि एक चांगली क्वालिटी आपल्याबरोबर ठेवून प्रत्येक कामात तुम्ही जर सचोटी ठेवली आणि क्वालिटीला जर कधी सोडलं नाही तर तुमच्याबरोबर कस्टमर ॲटोमॅटिक तुमच्याबरोबर असतो आणि कामात कधी अडचण येत नाही आणि पैशाची अडचण त्याच्यामुळे ॲटोमॅटिक येत नाही. काम करण्यासाठी पैसे लागत नाही, एक आयडिया लागते आणि ट्रान्सपरन्सी लागते आणि क्वालिटी ठेवायला लागते तुम्हाला. ती ठेवली तर सक्सेस 100% आहे.
Thank you sir, thank you so much.
Thank you very much.
नमस्कार, Change Makers मध्ये आपलं स्वागत. मी RJ टिया आणि आज आपल्यासोबत आहेत Manoj Patil sir, director of Info Machines. Hello sir.
नमस्कार.
सर, सगळ्यात आधी तर मला हे विचारायचं आहे की तुम्ही या फील्डमध्ये कसे आलात? कोणता टर्निंग पॉईंट होता जो तुम्हाला इकडे घेऊन आला?
इंजिनिअरिंग केल्यानंतर 2 वर्ष जॉब केला पुण्यात. त्यावेळेला डिजिटल टेक्नॉलॉजीचं Y2K year असताना वेव सुरू झालेली होती. I was into sales and services of those particular product. Upcountry काम करत असताना लक्षात आलं की नॉर्थ महाराष्ट्र रिजनमध्ये करण्यासाठी भरपूर मोठा स्कोप आहे. तर त्या अनुषंगाने सुरुवात धुळ्यातनं झाली. त्यानंतर मग धुळे, जळगाव करत करत नाशिकपर्यंत आलो. म्हणून कालांतराने 2 वर्ष जॉब केल्यानंतर व्यवसायात आलो.
सर, तुमचं फील्ड खूप नवीन आहे, इवन माझ्यासाठी सुद्धा, सो त्याच्याबद्दल जाणून घ्यायला आवडेल.
ऑडिओ व्हिज्युअल टेक्नॉलॉजीमधलं सिस्टम इंटिग्रेशन एक महत्त्वाचा पार्ट असतो. Any sort of digital classrooms, any sort of conference hall, any sort of commercial cinemas or auditoriums हे डिझाईन करण्यासाठी सिस्टम इंजिनियर्स लागतात. मग ऑडिओ आणि व्हिज्युअल ह्या दोघी कंपोनंट्सचं टेक्नॉलॉजिकल ॲस्पेक्ट्स पॉईंट ऑफ व्ह्यूने जे रिक्वायरमेंट आहे, त्या रिक्वायरमेंटप्रमाणे वस्तूंची सांगड घालून सोल्युशन्स देणं हे या फील्डचं USP होता. आणि हे करणारी मंडळी मुळातच ह्या रिजनला कमी होती. तर त्यामुळे तो एक डिस्टिंक्टिव्ह ॲडव्हान्टेज मिळाला की rather than cities like Pune, Mumbai, Delhi, Bangalore इथून सिस्टम इंटिग्रेटर्स येऊन इथे कामं करायचे. इनिशियल सुरुवातीला ते हिकअप्स होते अंडरस्टँडिंगचे, पण नंतर कालांतराने ते सूट झालं.
सर, तुम्ही या फील्डमध्ये इन्फो मशीन्स थ्रू काम करतायत, सो Info मशीनची एक्सपर्टीज कशामध्ये आहे?
Correct. Info Machines expertise in more into digital classroom solutions, audio visual conferencing solutions, commercial cinema theatres, auditoriums हे सगळं बेसिक रॉपासून फुल फ्लेज डिझायनिंगपर्यंत आम्ही संपूर्ण हे करून देतो.
सर, इन्फो मशीन्सला ॲज अ ब्रँड तुम्ही कुठल्या डिरेक्शनला जाताना पाहतात?
We started as a very small organization, but eventually we grew up. We are having multiple offices across Dhule, Jalgaon, and we are headquartered here in Nasik.
And looking forward to go further into many more districts.
Sir, info machines through तुम्ही बरीच कामं केलीत आजपर्यंत, पण असं एखादं काम जे तुम्हाला लक्षात आहे ज्यामुळे तुम्ही स्वतःवरती प्राऊड फील करतात?
मागल्या वर्षी आम्ही जगातला सगळ्यात मोठा सोलार प्रोजेक्ट भुजला जिथं होत आहे तिथल्या स्टाफसाठी ओपन एअर थिएटर केलेलं होतं. तो खूप चॅलेंजिंग एक असा आस्पेक्ट होता, कारण area was into lakhs of square kilometers. तिथल्या सोलार पार्कच्या दृष्टिकोनातून मॅनपॉवर टिकवण्याच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने तिथे ओपन एअर थिएटर करण्यात आलेलं होतं. त्यानंतर आता रिसेंटली एअरफोर्स ग्वाल्हेरला आम्ही डिफेन्स इंडस्ट्रीतला सगळ्यात मोठा स्क्रीन क्रिएट केला. The screen size was around about 50 feet by 30 feets and त्यावर प्रोजेक्शन देऊन तो ऑडिटोरियम डिजिटली इक्विप केलेला होता.
सर, नवीन जनरेशनला जर या फील्डमध्ये यायचं असेल तर त्यांच्यासाठी काय स्कोप आहे? कारण एव्ही खूप ट्रेंडिंगमध्ये आहे सध्या, त्याच्यामुळे काय अपॉर्च्युनिटीज मिळू शकतात?
येस, ऑडिओ व्हिज्युअल फील्डमध्ये प्रॉस्पेक्टिव्ह फ्युचर भरपूर आहे. इंटिग्रेशन पॉईंट ऑफ व्ह्यूने सांगायचं झालं तर अंडरस्टँडिंग टेक्नॉलॉजिकल ॲस्पेक्ट आणि लर्निंग मेथडॉलॉजी जर माहिती असेल तर करण्यासारखं खूप काही आहे त्यामध्ये. इनफॅक्ट नवीन जनरेशनसाठी artificial intelligence based digital video conferencing हे सगळे सोल्युशन्स जर लाईक करत असतील तर त्यात करिअर करण्यासारखं भरपूर काही आहे. फ्युचर बरंच प्रॉस्पेक्टिव्ह आहे अद्याप.
Sure, thank you sir, thank you so much.
Thank you.
Business करणाऱ्या व्यक्तीचं वैशिष्ट्य असं असतं ना की त्यांच्यामध्ये प्रचंड कन्सिस्टन्सी असते आणि त्यांची एनर्जी नेक्स्ट लेवल असते, म्हणूनच ते चेंज घडवून आणत असतात. नमस्कार, माय एफएमची मी आहे RJ Vaishnavi. Change मेकर्समध्ये आज आलेलो आहोत कुबेरा सुझुकी इथे आणि विशाल बागुल सर यांच्याशी आपण गप्पा मारणार आहोत. सो तुमचं खूप स्वागत आहे. सगळ्यात पहिल्यांदा तर मला जाणून घ्यायचं आहे की कुबेरा सुझुकीची सुरुवात कशी झाली आणि इथवर आपण कसे पोहोचलो?
कुबेरा सुझुकी 2 मार्च 2019मध्ये इस्टॅब्लिश झालं. प्रथमतः आग्रा रोड, पिंपळगाव येथे पहिली डीलरशिप आपली चालू झाली. त्यानंतर नाशिक आडगाव नाका इथे दुसरी डीलरशिप चालू झाली.
सर, 2019 पासून ही जर्नी सुरू आहे तुम्ही म्हटलात आणि आज मला जाणून घ्यायचं आहे की आपल्या स्टोअरमध्ये काय काय अवेलेबल आहे लोकांसाठी?
आपल्या स्टोअरमध्ये बेसिकली फर्स्ट आहे ॲक्सेस 125, ॲव्हेनिस स्कूटरमध्ये आणि बर्गमॅन, या तीन मॉडेल आहेत स्कूटरमध्ये. त्यानंतर मोटरसायकलमध्ये जिक्सर, जिक्सर SF हे दोन मॉडेल आहेत.
ओके.
हां, याच्यावरती आता ग्राहकांचा संपूर्ण विश्वास ॲक्सेस स्कूटरवरती खूप जास्त प्रमाणात आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
हां,
पण मग ॲक्सेस वरती का बरं लोक एवढं प्रेफरन्स देतात की ती का बरं त्यांना आवडते?
बेसिकली स्कूटर हे जे मॉडेल आहे हे लहान व्यक्तीपासून तर म्हाताऱ्या माणसापर्यंत घरातला प्रत्येक व्यक्ती चालवू शकतो.
हम्म. हम्म.
त्यामुळे स्कूटरवर विश्वास आहे. आणि स्कूटर म्हटलं तर सुझुकी ॲक्सेस.
हम्म. सुझुकी, बरोबर. <laughs> ते तर आहेच आहे. पण सर, मला जाणून घ्यायचं आहे की तुम्ही आता हे मार्केट गेले कैक वर्ष बघता आहात, कसा लोकांचा रिस्पॉन्स आहे हल्ली किंवा कसा लोकांचा माइंडसेट बदललेला आहे? भरपूर गाड्या विकत घेताय लोक आता की नाही, कसं आहे?
लोक आता कसं आहे, पहिले मोटरसायकलचा बिझनेस होता, मोटरसायकलवरून डायव्हर्ट आता स्कूटरवर होत आले.
हम्म. हम्म.
पूर्णतः स्कूटरवर इंडस्ट्री चेंज होत आली, टू व्हीलर इंडस्ट्री स्कूटरवर चेंज होत आली.
हम्म. हम्म.
त्यातल्या त्यात मग प्रेफरन्स हा सुझुकी ॲक्सेसला जास्त दिला जातो.
हम्म. हम्म. हम्म.
बर्गमॅन आहे, ॲव्हेनिस आहे, ती खूप जास्त प्रमाणात लोक परचेस करतात.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि त्यानुसार कंपनीने जी म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग जी आहे सुझुकी, हे जेन्युइन आहे.
हम्म. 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 हम्म.
कस्टमरला जे हवं आहे ते सगळे फीचर्स त्यात मिळत आहे.
हम्म. हम्म.
कॉस्ट वाईज कस्टमरला सॅटिस्फॅक्शन आहे, मेंटेनन्स कॉस्ट झिरो आहे.
बरोबर. हम्म.
या सगळ्या गोष्टी सुझुकीच्या प्रॉडक्टमध्ये खूप जास्त प्रमाणात असल्यामुळं कस्टमरला विश्वास दिवसेंदिवस वाढत चालला आहे.
हम्म. हम्म.
तसा डे टू डे सेल वाढतो आहे.
बेस्ट. आणि अफोर्डेबिलिटी खूप महत्वाची असते, कारण लोकांना मोठी अमाऊंट स्पेंड करायची असते. पण मग आता विशाल सरांबद्दल जाणून घ्यायचं आहे की विशाल सरांनी कुबेरा सुझुकी सुरू करण्याआधी काय विचार केला होता? तुम्हाला काय वाटलं की आपण ह्याच्यामध्ये आलो पाहिजे? What was your life before that?
मी स्वतः बेसिकली टू व्हीलर इंडस्ट्रीमध्ये आता 15 वर्षापासून आहे.
हम्म.
आधी मी हिरो मोटोकॉप्स पाहिले आहे, हिरो मोटोकॉप्समध्ये सेल्स केलेलं आहे.
हम्म. हम्म. वाव.
त्यानंतर डायरेक्टली सुझुकी बघतो आहे एक 7 वर्षापासून.
हम्म. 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 म्हणजे तुम्ही इनसाइड आउट सगळा अभ्यास केलेला आहे.
हो, पूर्णतः अभ्यास केलेला आहे.
हम्म. मस्त. पण मग तुम्हाला कुठेतरी असं वाटलं असेल ना सर की आपण सेल्स करतो आहोत, आता आपण स्वतःच सुरू केलं पाहिजे. तर जे आपले बघणारे लोक आहेत त्यांना एक तुमच्याकडनं एक मेसेज द्या सर की नवीन बिझनेस सुरू करताना कुठल्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे माणसाने?
नवीन बिझनेस सुरू करताना कस्टमर्सला जेवढं आपल्याला देता येईल तेवढं दिले गेले पाहिजे आणि जास्तीत जास्त तुम्ही ट्रान्सपरन्सी ठेवली पाहिजे.
हम्म. बरोबर. हम्म.
कस्टमरला तुम्ही पूर्ण त्याचा विश्वास बसला पाहिजे. तुमच्या प्रॉडक्टवर असतोच, प्रॉडक्ट तर जेन्युइन आहे, पण तुम्ही किती त्यात आहेत तेवढं कस्टमरला जाणीव झाली पाहिजे.
हम्म. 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 बरोबर. सर, तुमच्यासारखे Changemakers आहेत ज्यामुळे आपल्या शहराचं रूप बदलतं आहे. शेवटचा प्रश्न विचारते सर की येत्या काही वर्षांमध्ये तुम्हाला हे शहर कसं दिसतं आपलं?
येत्या काही वर्षामध्ये म्हणजे आता नाशिक म्हटलं तर पुणे, मुंबई, संभाजीनगर याचं मध्य शहर आहे.
बरोबर.
त्यानंतर बरेचसे गव्हर्नमेंटचे प्रोजेक्ट्स आहेत, हे नाशिकमध्ये येऊ लागले आहेत.
हम्म. हम्म.
त्याचा बेनिफिट ऑटोमोबाईल इंडस्ट्रीला खूप जास्त प्रमाणात होणार आहे.
हम्म. हम्म.
त्यानंतर आता जो गव्हर्नमेंटने नुकताच GST effect दिला आहे, 10% GST कमी केला आहे टू व्हीलरवर, त्यात कस्टमरला खूप मोठा बेनिफिट झाला आहे.
हम्म. हम्म.
10 ते 12 हजार रुपयांनी कस्टमरला गाडी स्वस्त मिळते.
बरोबर. हम्म. हम्म.
असे काही असले पुढे भविष्यात तर त्याने वाढच होणार आहे.
हम्म.
नाशिकची त्यात प्रगतीवर प्रगती होत असेल, होतच राहणार आहे.
बरोबर. अगदी बरोबर म्हटलात सर की येत्या काही वर्षांमध्ये नाशिक शहर अशा लोकांमुळे तर बदलतच आहे, पण काही बेनिफिट्समुळे देखील चेंजेस बघायला मिळतील. तर धन्यवाद सर, तुमचा वेळ दिला त्याबद्दल आणि आपलं नाशिक शहर इतकं सुंदर करतायत त्याबद्दल.
Thank you.